मंगळवारला आमच्याकडे मार्केट भरते. व्हिडिओ खूप मागे पुढे होत आहे, कारण मी एडिट करू शकली नाही, म्हणून मी लेट पोस्ट करत आहे. तर चला, व्हिडिओची सुरुवात करूया. जय भीम मित्रांनो, मी जयश्री. मी मार्केटमध्ये पोचली फायनल. जवळच मार्केट आहे आमच्या घराजवळ, पण आमच्या मिस्टरांना गाडी लागते, कारण की हो, कारण थैली उचलावं लागते ना, आणि मी काही पकडत नाही, तेच पकडतात, म्हणून त्यांना गाडी लागते. तर मी अशा फ्रेश फ्रेश भाजीपाला होता मार्केटमध्ये. तर सर्वप्रथम मी वांगे घेऊन घेतले. किट्टूचा तिथे काही राडा चालू होता. तिला भेंडी खूप आवडते, तर ती म्हणत होती की भेंडी घ्या. मी भेंडी काही घेतली नाही, कारण भेंडी घरीच होती. त्यानंतर मी गेली आलूच्या शॉपमध्ये. आलूच्या शॉपमधून आलू घेऊन घेतले. 30 रुपये किलो आहे बरं का, व्यवस्थित घेऊन घ्या. ती 10 रुपये किलो पण होते, पण ते काही मला आवडले नव्हते, म्हणून मी ते काही घेतले नाही. त्यानंतर गेली टमाटरच्या शॉपमध्ये. टमाटर घेऊन घेतले 1 किलो. हो, टमाटर खूप छान होते आणि तिथे गर्दी पण भरपूर होती. तर मी पटापट निवडून घेतले आणि काकूकडे दिले मोजण्याकरिता. काकूनी पटकन मोजून छानी मस्त थैलीमध्ये टाकूनसुद्धा दिले. त्यानंतर मी गेली शिमला मिर्च घ्यायला. शिमला मिर्च घेतानाच किट्टूचा काही वेगळाच राडा चालू होता, कारण हे व्हिडिओ करत होते, तर ती म्हणत होती की मम्मी, व्हिडिओकडे बघा, पण मी काय आपल्या शिमला मिर्च घेण्याच्याच याच्यामध्ये. तर असू द्या. त्यानंतर तान्हा पोळा आणि बैल पोळा येऊन राहिलेला आहे. तर माझ्याकडून सगळ्यांना तान्हा पोळ्याच्या आणि बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.